जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मिनी ब्लॉग बे सॉरी आजपासून मोठे ब्लॉग चालू करणार आहे. ब्लॉग बघत जावा. सकाळ सकाळी उठलो आज. काय अवतार आहे तिच्या आईला. आता उरकणार आहे, मग मला माहिती नाही पुढं काय करणार आहे. ब्लॉग बघत राहा. Love you guys. तर मित्रांनो, सकाळी पारूस तोंड बघितलंय. आता तोंड बघून म्हणू नका आंघोळ केलेली नाही. आंघोळ करून आलेलो आहे.
आमची बी शांभाऊ बसतात म्हणून सांगायचं.
उरकून कावाच केलं की कुठं?
आम्ही बसलो म्हणून सांगायचं.
हा मग सांगणार केव्हा? काय शांभा बसलेले आहेत. कसं आहे जरा अवतार खराब आहे जरा आज, जरा कामामुळं. हे डॉन बघा. बस गप गप गप. आला तरी नाही ते टार्झन निसताच मारी तुम्हाला. लोकांना वाटतो वाघ लय रागीट आहे. रागीट पण आहे तेवढाच, पण माया बी लय वाघाला. माया लय बायला लया. फक्त कसं आहे, तो टार्झनला माया नाही तेवढी जेवढी याला आहे. प्रेम प्रेमळ आहे बैल लय तसा. तो टार्झन नाही एवढा. ह्यो वाघ लय बेकार.
टार्झन याला वाढून पळतो कसे याला?
कोणाला नाही अजून एवढा पळावला नाही ना भाऊ. दोनदाच फेरा काढलाय की दोन्ही बाय वेळेस बायलावर पदर होता टा- रुद्रावर.
टार्झनवाला गाडी बांधायला लागते का टार्झनवर?
नाही, ह्याच्यावर गाडी बांधली होती ना. मित्रांनो, हे वाघ घरी आलेला आहे. वाघाने पक्की मारून मारून माझं तोंड लाल केलेलं आहे. तू काय केलं बाई? हा
मी तर नाही केलं.
काय नाही केलं? मला कोणी मारलं आता?
मी.
परत आहे का मनाला काय मारलंय म्हणून मी करी ती वाटतं का तुला काय? हा पप्पाला नाव सांगायचं तू कोणी? आया! फुटलं फुटलं फुटलं. असे का परत हसायला. तू कोणाची बाई? कोणाची तू? ए बबिया, काय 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 आत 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 नाही काय झाला मोबाईल
चला.
झाला साफ झाला का?
तो.
तो नाव सांग, तो सांग नाव, आ! तो नाव सांग. ए नको करू, तो नाव सांग त्याच्यात मोबाईल मध्ये नाव सांगतो. तो नाव काय? अरे हा? आले आले आले.
बाबा, मला साडी द्या.
थाली घालू. आता नवीन फरमाईश आलेली आहे बाई. मी एवढा काळा हा.
मला साडी.
दोनच मिनिटं साडी घालतो, परत दाखवतो. मित्रांनो, आपण कुठे दाव बघून अंदाज आला असेल. आपण हे डॉनच्या वाट्यात डॉन. विषय काय आहे, भाऊ काल गेला पळायला चांदखेडला, गुलाल बघून कळतच असन नाद करून आलाय. फक्त विषय एवढा आहे, भाऊला डायरेक्ट तीन दाव्याने बांधलाय. भाऊने त्या दिवशी मॅटर केला, एकाची ॲक्टिवाचा बार भोगा केलाय. त्यामुळे भाऊला सध्या आवरायला काय आम्हाला वस्तू भेटा, त्यामुळे तीन दाव्या बांधलाय भाऊला. भाऊ रिअलमध्ये डार्कमध्ये दिसतोय, याच्यात चांगला उजेडात दिसतोय. तर भाऊवर लक्ष ठेवणं म्हणजे अवघड आहे. भाऊ आत्ता बी फायरमध्ये जसा मी गेलो का डायरेक्ट अंगावर येईन. लय वाईट विषय आमचा, नाद नाही करायचा भाऊ. नाही काय इथं नवीन नवीन बांधायला सुरुवात केली, फोडून टाकले. त्याचा तो ऑलरेडी बुगा केलाय, ते दिसतंय शिंग मारू मारू, शिंगाच्या वरून कळणच, शिंग मारू मारून बुगा केलाय. आमचा वाट आहे, आमची मोकळी जागा, गाड्या बिड्या आपण इथं लावतो. तर मित्रांनो, ह्या प्रकारे असा दिवस गेलेला आहे माझा. आज मी काहीच केलेलं नाही, आज नुसतं पसरलेलो आहे दिवसभर. तर कसा वाटला व्लॉग बघत राहा, कटाळा आला तरी बघत राहा, गरीबावर लक्ष राहू दे. जय श्रीराम, जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी.